कसा डोक्याला हात लावून बसलेत बघा. आणि हो का हे राडा बघा, हे सकाळी सगळं आवरून गेलती हो का, काय सापण झाले त्या बॅगेमधलं पाक इस्कुटून इस्कुटून सगळे कपडे वरी फेकून दिले तर. आणि हो का इकडे हातरून बी पसरून टाकले. सकाळी सगळी अख्खी रूम सकाळी सगळी आवरली होती, बाटल्या बिटल्या सगळ्या घेऊन गेलती खाली, तर अजून राडा केलाय सगळा.
काय राहिले अजून दाखवायचं? त्या आम्हाला नाही बरं. लगेच तू जग जाहीर सगळं करू नको.
जग जाहीर सगळं करू नको. बरं नसल्यावर माणूस असले उठारेट करत नाही, असलं एवढं पसार करत नाही.
बरं नसल्यावर आवरत नसते ती.
आवरल्याला सुद्धा, एक मिनिट.
त्याच्यामुळे शांत आहे.
आवरल्याला सुद्धा असं विस्कटत नसते, तर गप गुणानं पांघरून घेऊन झोपते ती. असं काय तुमच्या सगळा पसारा पसारा.
लय हुशार आहे तू. आता जाय का आधी तर न हुशार आहे होय तू.
तुमच्यासोबत तर राहूनच झाली.
हा.
आधी नव्हती.
माणसाला बरं नसेल, आवराज राहिला असेल.
आवरलं होतं मी सकाळी, तुम्ही विस्कटलंय सगळं.
का भांडण काढायला नुसतं कारण पाहिजे?
कारण पाहिजे असते. हां, कारणच पाहिजे असते मला. मारक्या म्हशीसारखीच आहे ना.
तिथं भेटून नका म्हणजे झाला आता.
नाही, लगेच येते की माग माग तिथे भेटायला तुम्हाला.
माग मग बोलण्यात तेवढं पोपटाच्या वरची हा.
तुमच्यासोबत राहून झाले मला कळते का एकदा भाषेत सांगितलेलं?
एका भाषेत पण करावं साहेब विभा खालच्या खाली जाऊन रूम मध्ये बघावं. इथं माझ्या रूम मध्ये यायचं काय नडलेलं काय?
माझ्या नाही, आपल्या असं म्हणायचं. आता काय सिंगल नाही, माझ्या रूम मध्ये.
पण गपचीप झोपलो इथं, गपचीप शांत देवा देवा करत बसलो इथं.
खडा खुडून खडांग खुडून आवाज यायला तर म्हणून चाले पळत वर बघाव तर म्हणून.
खराम खराम मारलं एवढं गोरतोय काय? खराम.
घोरण्याच्या वरच घोरताय, पाक कान फुटून चालली आमची.
फुटू दे, जाऊ दे, मला काय भांडण करायला नाही, गपचीप बस.
मला लय भांडण करायचं.
युट्यूब फॅमिली, माझी काय सुद्धा चुकी नव्हती, पण ही ढेर बायको डोक्याला ताप देते, काय करावं आणि काय नाही. तर जाऊ दे, चालायचं काय त्याला आता, आपलं जस जसं पुढे दिवस ढकलायचं. जाऊ द्या, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि जे कोण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.